तुळा राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तन केल्यानंतर ग्रहांचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. महत्त्वाची सूचना, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे व्हिडिओ आपणास कशाप्रकारे मार्गदर्शक ठरतात हे कमेंट्सच्या माध्यमानं आपण मला कळवू शकतात. मनुष्य म्हटला की समस्या जीवनामध्ये असतात. जर काही आपल्याला समस्या असेल तर खाली रीलवर पट्टीवरती नंबर आहे, त्यावरती संपर्क करून आपण आमच्या टीमशी बोलू शकतात आणि आपल्या प्रश्नांचं उत्तर आपण मिळवू शकतात. त्याच पद्धतीनं बऱ्याच लोकांकडे जन्मतारीख, जन्मवेळ या गोष्टींचा अभाव असतो किंवा माहिती नसतं. मग जीवनामध्ये संकटं तर खूप येतात, छोटे मोठे संकटं. एखादी केस आहे त्याच्यासाठी अनेक चकरा माराव्या लागतात कोर्टामध्ये, एका कामासाठी 10 वेळा जावं लागतं. दुसऱ्याचं काम करतो त्याचं पूर्ण होतं, परंतु स्वतःच्या कामासाठी गेलो की अडचण अडथळा ठरलेला असतो. कधी कधी शत्रूंची पीडा खूप होते, मग कधी जवळचे शत्रू असतात, कधी दूरचे, काही गुप्त पद्धतीनं म्हणजे तोंडावरती गोड बोलतात आणि पाठीमागणं ते आपल्याशी शत्रुत्वाची भावना ठेवतात. मुलं बऱ्याच वेळेला अभ्यास करतात, परीक्षेच्या वेळेला त्यांची मनस्थिती बरोबर नसते, वाचलेलं लक्षात राहत नाही, एखाद्या रोगाचं निदान डॉक्टरकडनं लवकर होत नाही आणि झालं तरी आपल्याला आराम लवकर पडत नाही. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे, तर ज्योतिष शास्त्रामध्ये त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत कमी पैशामध्ये, खर्चामध्ये आपल्याला ह्या सगळ्या संकटातनं बाहेर काढण्यासाठीचा मार्ग म्हणजे नवग्रह दोष शांतिविधान. ही प्रत्येक शनिवारी त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाच्या मार्फत केली जाते. हे आपण प्रत्यक्ष येऊन किंवा ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा ह्या पूजेमध्ये सहभागी होऊ शकतात. पूजेचा व्हिडिओ आपल्याला पाठवला जाईल, प्रसाद आपल्याला पाठवला जाईल, रक्षासूत आपल्याला पाठवलं जाईल, संपर्क आपण करू शकतो. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. यात विशेष करून 9 एप्रिलला बुध ग्रह वक्री होणार आहे, मीन राशीमध्ये येणार आहे. 13 एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. 23 एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येणार आहे. 24 एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. मग हे ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला तुळा राशीच्या जातकांवर यांचे परिणाम काय असणार आहे. प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, तुळा राशी स्वामी शुक्र देवता हे 24 एप्रिलला म्हणजे अगदी महिन्याच्या शेवटी शेवटी मेष राशीमध्ये म्हणजे सप्तमामध्ये येणार आहे.
म्हणजेच काय मित्रांनो, तर महिन्याचा पूर्वार्ध सोडला तर उत्तरार्धामध्ये विवाह जमण्याचे योग तुळा राशीच्या लोकांचे आलेले आहे. मनासारखी वधू अथवा मनासारखा वर प्राप्तीचे योग या एप्रिल महिन्यामध्ये तुळा राशीच्या जातकांना अनुभवायला मिळतील. याचबरोबर आपण काही व्यवसाय सुरू करणार आहोत पार्टनरशिपमध्ये. बरेच दिवस झाले मनात विचार करून होतो, त्यात काही मार्ग निघत नव्हता. तो मार्ग निघण्याचा काळ हा एप्रिल महिना आहे. नवीन चांगला व्यवसाय तुम्ही सुरू करू शकतात आणि त्यामध्ये चांगली धनप्राप्ती तुम्हाला मिळणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे वाणीचं, कुटुंबाचं स्थान आहे. येथे वृश्चिक राशी विराजमान आहे. 23 एप्रिलला मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येऊन विराजमान होतोय. म्हणजेच द्वितीयेश षष्ठामध्ये येणं तर ह्या लोकांना महिन्याच्या उत्तरार्धामध्ये आरोग्याचा सामना करावा लागू शकतो. म्हणजेच काय, तर शरीरपीडा ही 100% आहे. दवाखान्यामध्ये पैसे खर्च होणार आहेत. त्यामुळे आपल्या स्वतःची, परिवाराची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. अन्यथा छोट्या मोठ्या कारणानं आपल्याला मानसिक त्रास, मग अंगावर दुखणं काढत बसावं का, तर मी सांगेल चांगल्या डॉक्टरांची भेट घेणं हे कधीही आपल्यासाठी अतिशय उत्तम आहे. मातुल घराण्यातील लोक थोडेसे आपल्या मदतीला येतील, सहकार्याला येतील. याचबरोबर एक आनंदाची गोष्ट अशी होईल की परिवारातील आपल्या मुलाला अथवा मुलीला नोकरी लागण्याचा योग आहे. खूप दिवस झाले खूप धडपड करत होते, अनेक ऑफर्स येऊन गेल्या, कुठे आपल्याला बोलवलं जात नव्हतं. तो बोलवण्याचा योग, नोकरीला लागण्याचा योग एप्रिल महिन्यामध्ये आहे. तृतीय स्थान, ज्याला पराक्रमाचं स्थान असं आपण म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता मेष राशीमध्ये विराजमान आहे, म्हणजेच तो सप्तमामध्ये आहे. आपल्या घरामध्ये एखादं शुभ कार्य ह्या एप्रिल महिन्यात ठरलेलं आहे बरं, आणि विशेष म्हणजे त्या कार्यामध्ये तुमची महत्त्वाची भूमिका असल्यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि अत्यंत सुखाचे दिवस तुम्ही ह्या एप्रिल महिन्यामध्ये व्यतीत करणार आहात. म्हणजे थोडक्यात मोठेपणा मिळेल आणि मोठेपणा स्तुती कोणाला आवडत नाही, तीच गोष्ट तुम्हाला या महिन्यात अनुभवायला आणि पाहायला मिळेल. चतुर्थ स्थान, याला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिदेवता पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच या महिन्यामध्ये वास्तुयोग आहे, वाहन योग आहे. घरामध्ये खूप दिवसाची इच्छा होती, काही वस्तू घ्यायच्या होत्या, फर्निचर असेल, काही खरेदी करायची होती, त्याचबरोबर काही कपाट्स घ्यायचे होते, फ्रीज घ्यायचं होतं, TV घ्यायचा होता. त्यासाठी आपण महिन्याचे शेवटी शेवटी असे थोडे थोडे पैसे जमवून ठेवले होते. मनासारखी वेळ मिळत नव्हती. ह्या महिन्यामध्ये हा काळ आपल्यासाठी उत्तम आहे, सुखावह आहे. पंचम स्थानाला संततीचं, शिक्षणाचं स्थान म्हटलेलं आहे. पंचमेश पंचमामध्ये तसं पाहायला गेलं तर हा राजयोग आहे.
अचानक धनप्राप्ती करून देणारा योग आहे शेअर मार्केटमध्ये. याचबरोबर एखाद्या फंडमध्ये पैसे आपण जर अटकवले, फक्त आपल्याला खोटं असेल तर त्यामध्ये पडायचं नाही, म्हणजे प्रलोभन देणारं म्हणजेच काय, तुम्ही आता लाख रुपये दिले तर मी तुम्हाला 2 लाख रुपये देतो, अशा जर आमिषाला बळी पडला तर फसल्याशिवाय राहणार नाही. सिक्युअर असा फंडिंग क्षेत्र बघा, सिक्युअर असे शेअर्स घ्या. त्याच पद्धतीनं जमिनीमध्ये, जागेमध्ये गुंतवणूक करा. याचबरोबर अजून काही गुंतवणूक करायची असेल तर एखाद्या इंडस्ट्रियल एरियामध्ये वेअर हाऊस असेल, शेड बांधून भाड्यानं देणं असेल, पेट्रोल पंप असेल, तेलाचा व्यापार असेल, कच्चा साहित्याचा व्यापार असेल, हळदीचा व्यापार असेल, मसाल्याचे बिझनेस असतील, बिल्डिंग्सचे मटेरियल्सचं काही दुकान असेल, यांसारख्या अनेक विषयांमध्ये जर तुम्ही पुढे जाण्याचा विचार करत असाल तर त्यात सक्सेस होऊ शकतात. संततीसाठी कालखंड अतिशय उत्तम आहे. ज्या जातकांना संतती राहत नव्हती, चान्स घेऊन सुद्धा, प्रयत्न करून सुद्धा, तर संततीच्या बाबतीत आनंदाची गोष्ट आहे की शुभ बातमी तुम्हाला मिळेल. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये मीन राशी आणि षष्ठेश सप्तमात गेला आहे. महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी बुध, मंगळ हे ग्रह त्या स्थानात विराजमान होत आहे आणि तेथे राहू पण आहे. थोडी शरीर पीडा जाणवणार आहे, प्रकृतीची काळजी तर तुम्हाला घ्यावी लागेल. विवाह जो जमेल तो आपल्या नित्यातली एखादी मुलगी किंवा मुलगा असेल, म्हणजे कामाच्या ठिकाणावरचा, नात्यातील, परिवारातील, आणि विशेष म्हणजे तो नोकरीला लागलेला असेल, स्वतःच्या पायावरती उभा असेल, अशा अनुभव, असा प्रत्यय तुम्हाला या महिन्यात येईल. सप्तम स्थानामध्ये शुक्र, गुरु आणि रवी. आता सूर्य महाराज जर मेष राशीत आले ना तर ते उच्चीचे होतात, म्हणजे खूप शक्तिशाली होतात. तुला राशीच्या लोकांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे काय, एखादा जर तुम्ही दोघांमध्ये बिझनेस सुरू केलेला असेल, म्हणजे ज्याला आपण भागीदारीमध्ये व्यवसाय म्हणतो, त्या व्यवसायामध्ये अचानक एवढी मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट पाहायला मिळेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती पाहायला मिळेल की मागे वळून बघण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला कोणाच्या तरी सहकार्याची जोड मिळणं गरजेचं आहे. याचबरोबर पती अथवा पत्नी यांना सरकारी नोकरी लागण्याचा योग पत्रिकेत आलेला आहे. पूर्वी परीक्षा दिली होती, निकाल लागणं बाकी होतं, त्याचा रिझल्ट येईल, त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल, चांगल्या मार्काने पास होऊन स्वतःच्या पायावर तुम्ही उभे राहणार आहात, याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्हाला येणार आहे. अष्टम स्थानामध्ये वृषभ राशी आहे. स्वामी शुक्रदेवता 24 एप्रिलला मेष राशीमध्ये येऊन विराजमान होत आहे, म्हणजे सप्तमामध्ये. अष्टमेश सप्तमात जाणं म्हणजे स्त्रीकडनं धनप्राप्तीचा योग, अचानक धनप्राप्तीचा योग. पूर्वी वादातली काही एखादी जमीन असेल किंवा एखाद्याला उसने दिलेले पैसे असेल ते अचानक मिळण्याचा योग या महिन्यामध्ये आहे. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी वक्री झाले तर मीन राशीमध्ये आणि ते 9 एप्रिल या दिवशी झालेले आहेत. म्हणजेच काय तर भाग्य षष्ठामध्ये जाणं, त्यामुळे प्रकृती साथ न दिल्यामुळे आपल्याला थोड्याशा व्याधी पिढींना किंवा बरेच छोटे मोठे कामं आपले राहिलेले होते, ते कामं पूर्ण करून घेण्यासाठी, चांगल्या ठिकाणी जॉबचे ऑफर येण्यासाठी बुध महाराज रिटर्न गेले आहेत. म्हणजे जिथे काम करत होतो तिथे बढती मिळेल, तिथे आपला यश किंवा आपल्याला मान मिळेल, सन्मान मिळेल. मग ते काम तुम्ही करावं का? तर ते तुम्ही करावं, त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जीवनाची नवी एक आलेख ज्याला म्हणतो किंवा नवीन जे काही स्वप्न आपण बघतो ते पूर्ण होण्याचा योग या महिन्यापासून सुरू होतोय. दशमस्थान याला कर्माचं स्थान म्हणतात. कर्म साधगुण्यता ही खूप चांगली असणार आहे. कर्माची दैवाची साथ तुम्हाला ह्या महिन्यात लाभेल आणि तुम्ही ह्या महिन्यामध्ये तराल. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे सिंह राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हे 13 एप्रिलला सप्तम स्थानामध्ये आले. मग सांगितल्या पद्धतीनं पार्टनरशिपमध्ये व्यवसायाला तेजी येणं, पार्टनरशिपमधले वाद मिटणं, नवीन एखादा बिझनेस आपण सुरू करणं, मग रासायनिक कारखाना असेल किंवा मग याचबरोबर आपण काही रेल्वेमध्ये आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळत असेल, राजकारणामध्ये एखादी संधी मिळत असेल आपल्या लाईफ पार्टनरला किंवा आपल्या पतीला किंवा पत्नीला. याचबरोबर IAS अधिकारी होणं, UPSCची MPSCची परीक्षा देणं, त्याचबरोबर आपण काही नवीन न्यायाधीशाची परीक्षा दिली असेल त्यामध्ये यश मिळणं, म्हणजे उच्चतम परीक्षांमध्ये यश हे तुळा राशीचं या महिन्याचं स्वप्न मला परिपूर्ण होताना दिसत आहे. व्ययाला मोक्षस्थान म्हटलंय, खर्चाचं स्थान म्हटलंय. व्ययेश बुध षष्ठामध्ये आल्यामुळे इथे विपरीत राजयोग तयार होतोय. खर्च होणार आहे, कशासाठी होणार आहे? आरोग्यासाठी, दवाखान्यासाठी, वैद्यकीय गोष्टीसाठी. प्रकृतीची काळजी घ्या. योग्य आहार, योग्य निद्रा आणि योग्य लोकांची संगत ही त्रिसूत्री तुम्हाला आपल्या जीवनामध्ये अनुभवावी लागेल आणि परिपूर्णतम करावी लागेल. या महिन्यामध्ये गणरायाची, गणपती बाप्पाची सेवा आपल्यासाठी अतिशय उत्तम आहे. थोडं निसर्गाचं सानिध्य करा, म्हणजे मनामध्ये आलेली अस्वस्थता दूर होईल, मनामध्ये प्रसन्नता प्राप्त होईल, अभ्यासामध्ये एकाग्रता प्राप्त होईल. आपल्यासाठी शुभ अंक 7 आहे, अशुभ अंक 2 आहे. आपल्यासाठी शुभ रंग जांभळा आहे, अशुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात कराल तर 11 तारीख, 12 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 28 तारीख आहे आणि 29 तारीख आहे. एक मंत्र आपल्याला देतो, त्याचा आपण जप करा, नक्की आपले विघ्न दूर होतील. मंत्र आहे ओम हौम जूम स्वाहा, या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओ.